खोटं बोलू नका, माझ्या डाऊट घेऊ नको काय पण.
कालच खाल्लं तुम्ही, चला.
अजिबात माझ्या खोटा आळ घ्यायचा नाही, कारण मी चिकन खात नाही, कोणाला खाऊन पण देत नाही. <laughs> हाय न्यू, काय बडबडती एकटीच?
लागून थोडं तुम्हाला बोलते मी.
मला काय बोलते, एकटीच बडबडती तू?
हाय.
काय मग आज काय बनवते?
आज भोगी स्पेशल,
भोगी? भोगी थोडी असते ती.
भोगी स्पेशल
भोगी स्पेशल. आज भोगी आहे ना ग?
मिक्स भाजी
मिक्स भाजी, भोगी स्पेशल मिक्स भाजी. मिक्स भाजी म्हणजे काय काय असतं का न्यू त्याच्यामध्ये?
सकाळी बनवतात, पण आपण संध्याकाळची बनवतोय, कारण आपण काल आणले नव्हते म्हणून.
मग तू सकाळी बिझी होते ना लय पोहे बनवण्यात तुझे, अकरा बारा वाजता उठलीच ती बाराला.
कांदा कापते,
हम्म. न्यूचे स्पेशल मसाले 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 तिखा लाल एव्हरेस्ट तिखा लाल
नाही कांदा मसाला.
आणि हा कांदा मसाला स्पेशल. न्यूनी दोन पुढे आणले मोठे आजच्या भाजीला.
<laughs>
हम्म. हे मिक्स करायचे ना का न्यू दोन्ही पण?
हम्म.
एवढी पण मिक्स भाजी मी कधी खाल्ली नाही ग.
खाल्ली नाही? खाल्ली होती की आपण पुण्याला असताना केली होती बघ.
मग ते मागच्या वर्षी खाल्ले असेल, ते मागच्या वर्षीच ध्यानात राहतं काय?
मग आपण जेव्हा भोगी असते तेव्हाच बनवतो,
मी तू परवा दिवशीची भाजी काय केली ते आठवत नाही
आणि त्या भाज्या पण तेव्हाच येतात मार्केटमध्ये.
मला. सांग तेरवा आपण भाजी काय केली ते तेरवा
तेरवा चिकन केलं आपण,
दोन दोन दिवस आधीच सांग मला चल.
चिकन केलं तेरवा आपण.
त्याच्या आधी
त्याच्या आधी मिसळ पाव केलता,
त्याच्या आधी
मिसळ पावच्या नंतर अंड्याची भाजी केली, त्याच्यानंतर मग बिर्याणी केलती.
त्याच्या आधी त्याच्या आधी सांग की.
गप्प बसा हो तुम्ही.
आणि तुम्हाला मागच्या वर्षी सांगते, मागच्या वर्षी ध्यानात राहीन का माझ्या? सांग तूच, मी चुकीचा आहे का तू चुकीची आहे?
आपल्या इथे दोन तीन दिवस झाले लगातार मस्त मस्त खायला होतं.
नुसतं चिकन अंडे चिकन अंडे चिकन अंडे
चिकन अंडी होती, नुसतं चिकन अंडी.
चिकन अंडे इडली डोसा,
परवाच्या दिवशी ती राखीची मैत्रीण आलती ना,
चिकन अंडे इडली डोसा, परत बिर्याणी.
काल डोसा, परत आज मिक्स भाजी.
तरी म्हणते तुम्हाला बाहेर जेवायला नाही नेत.
हां,
एवढं घरात खायला असून तुला बाहेर जेवायला न्यायचं का सांग? नवीन कान
घरची मी माझ्या हाताचं खाऊन खाऊन बोर होती ना.
तुझ्या हाताचं खाऊन खाऊन बोर होती तू तर वेगळंच आहे. चिकन मटन खायला कोणाला कटा येतो कधी?
मग
मला तर नाही यायचं बाबा.
तुम्ही व्हेज लवर आहे, मी नॉनव्हेज लवर आहे. नाही, तुम्ही नॉनव्हेज लवर आहे, मी व्हेज लवर आहे.
ओ तुला व्हेज आणि नॉनव्हेज पण कळना का? तू नॉनव्हेज लवर आणि मी व्हेज लवर. मी अजिबात चिकन खात नाही, मांसाहारी नाही खात मी.
माझ्या तर तुम्हालाच लागतं. खाणार अयो, खाणार किती?
किती खाणार?
दोन पीस.
दोन पीस. मी खातच नाही. तुम्हाला बघितलं का कधी कधी खाताना चिकन?
हा,
कधी खाल्ले?
कालच खाल्लं,
मी नाही खाल्लं बाबा कधी. खोटं बोलू नका, माझ्या डाऊट घेऊ नको काय पण.
कालच खाल्लं तुम्ही. चला.
अजिबात माझ्या खोटा आळ घ्यायचा नाही, कारण मी चिकन खात नाही, कोणाला खाऊन पण देत नाही. <laughs>
हा,
खाते कशाला मसाला मग?
खात नाही, मला तिखट लागलं.
आपली मसाल्याची बरणी, ह्याच्यामध्ये सगळे मसाले मिक्स करता ना का नाही? कांदा मसाला आणि मिरची मसाला, मिरची पावडर टाकी बाटा.
नाही, ते मिक्स होत नाही ना मग व्यवस्थित. मग अर्धा हा अर्धा तो असं का टाकते. थांबा जरा, माझं तेल झालंय गरम.
हा कमी टाकला,
तेल झालंय गरम.
कांदा टाकला नेऊन,
टोमॅटो.
टोमॅटो. तुम्हाला तर माहितीच आहे नेऊची पद्धत वेगळी असते बनवायची, पण चांगलं बनवते.
एक दिवस या खायला.
एक दिवस या खायला, मी खाऊ खाऊ काटाळलो, तुम्ही आता खायला.
खाऊ खाऊ कंटाळलो.
मला तर लय आवडतं ना का नेऊ?
काय माहित आता.
आवडतं म्हणून तर तुला बनवायला लावतो. नसतं आवडत तर काय म्हणलं असतं, ए जमत नाही तर कशाला बनवती बाबा तुला, नसतं बोललो का? ह्याला बोलते. तुम्हाला मनातलं कधी ओळखायचे का नेऊ?
ओळखून बसले,
कधी ओळख नेऊ ते मिक्स ते मिक्स कसं होणार का असं मी?
सगळं ओळखून बसले तुम्ही.
आता जर आपण पहिल्यांदा हे टाकले मग ते पहिल्यांदा तेच जाणार ना, मिक्स कसं जाणार का?
याच्यामुळे तर तुम्हाला डोकं नाही ना.
आता काय करणार मग तू सांग, तुला लय डोकं आहे तर कसं मिक्स करणार दाखव की.
पूर्ण नव्हतं भरा पाय, आता नीट हलणार पण नाही ते.
हा
माझ्या डोक्यात चालले असेल थोडंसं काहीतरी झालं असतं तुझं. पहिल्यांदा ते अर्ध टाकून अर्ध टाकलं होतं ना तू, त्यावेळेस थोडं हलवा पाहिजे होतं. चम्मचने हलव पागल.
झाला मिक्स.
हां झालं मी पुढे मी
ते मला लाकूड द्या तिकडून एक, चला
मला तर दिसेना मी झालेला मग.
द्या इकडे. झाला मिक्स,
मला तर सगळी मिरची पावडर दिसते.
झाला की मिक्स आहे बघा. दिसतंय का?
हम्म
दिसतंय?
कमीच तिखट कर, तिखट नको करू नको.
तिखट करणार आहे. ते द्या इकडं डबा मला.
जसे घ्या डब्बा. नको नको, माझा हात येते. बस बस बस.
बस बस बस.
गोडा मसाला ना मला पाठ झाले नाही त्यासोबत बसून बसून मसाले. तू बनवत जा, मी सांगत जातो.
ओके.
इलायची
धना पावडर.
धना पावडर दाखव.
इलायची कशाला टाकू?
हा धना पावडर
काय तुम्ही आणि शिकलं काय तुम्ही?
मी विसरलो रे ते. आणि थोडीशी हळद. हळद बरोबर सांगितली का नाही मी?
हळद कोणाला बी कोण सांगू.
<laughs>
आता हे झालं. आता आपण त्यात टाकणार आपला स्पेशल मसाला.
नेवणी मसाला पण करून घेतला मस्त, पाट्यावर वाटल्या. आणि नेवणी नेवणी स्वतःनी पाट्यावर वाटून काळात भाजी करते.
हम्म
वाव,
आता त्याला अजून चव येणार.
आपले मसाले तर हे आपले कॉमन मसाले आहेत, पण पाट्या वाटल्याला मसाला सगळ्यात भारी आहे ना का नाही?
हम्म मग
हे मसाले नसले तरी चालतात नाही. निव आधी बिना मसाल्याचं कालव बनवायचे, पण आता निव बनवतच नाही. निवला आता कसं सगळं पाहिजे तरच निव बनवणार.
आता माझ्या जिभेला चटका लागलाय ना.
चटका लागला तिला, त्यामुळे फटका देते मला पैशाला पाटकन.
<laughs>
हम्म
काय पण नका बोलू, ब्लॉग चालू आहे.
मग काय झालं, लोकांना माहिती ना, लोकांना पण कळू दे जरा.
ते प्रत्येक बायकांचा
हे नसतं प्रत्येक बायकांचं,
काय असं नसतं.
प्रत्येक बायका नवऱ्याला समजून घेते.
नाही, मी घेत नाही काय.
मग काय तू फटका देते ना, की काय नाही मागत काय नाही मागत, एकदाच फटका देते घापकेने, झटकाच देतो मला डायरेक्ट.
जी बायको आहे ना प्रत्येक वेळेस मागत नाही ना, ती एकदाच मागते. ही आपली भाजी आपण शिजून घेतली. त्याच्यामध्ये काय काय माहितीये का?
काय काय ना हम्म
वालाची शे वालाची साल बाबा मला माहित नाही त्या कोणत्या कोणत्या शेंगा आहेत ते मला माहित नाही.
हम्म
फक्त मला माहिती की हे वाटाणा आहे. <laughs> अजून त्याच्यामध्ये गाजर, परत बोर, वांग
बोर कायला टाकलं त्यात?
टाकतात ते सगळं त्याच्यात.
ते गोड होईल ना भाजी मग.
नाही ना, बी गोड नाही ते बोर. अजून काय कोणत्या कोणत्या शेंगा काय माहिती नाही या.
ती एकच शेंग आहे ना, ती एकच शेंग काय तर ती.
कोणती ही बघ, ही एक वेगळी शेंग आहे.
हा ते कोणती तरी आहे ते जाऊ दे.
आणि हे बघ, ही परत वेगळी आहे. ही जाडीवाली एक आहे. आणि अजून अजून भरपूर चार पाच नमुन्याच्या शेंगा याच्यात. त्या आईनं हे केल्या म्हणून ते दिसत नाही.
पावटा की काय तू तुझं बनवली आणि तू विसरली काय?
हा पावटा पण आहे. आईनं मला हे करून दिले ना.
एवढ्या सगळ्या मिक्स केल्या तिने भाज्या.
मसाला पण मस्त झालाय, तेल सुटलंय.
आपला मसाला पण मस्त झाला आता.
भाजी टाकून दिली.
आता मस्त हलवून घेईन थोडीशा ना, ग्राइंड करायला लागतं त्याला.
ग्राउंड कसा
मॅश मॅश काय बोलतात ना त्याला, मॅश काय ग्राइंड मॅश.
मॅश मॅश हा मॅशच बोलतात.
मी इंग्लिश नाही येत ग मला, मी इंग्लिशमध्ये कच्चा आहे ग.
बर.
तू कशी इंग्लिशमध्ये पक्की आहे, तुला मला माहिती आहे. Mash grand
हम्म.
friend
काय
friend friend म्हणजे काय सांग बरं नेऊ.
फ्रेंड?
फ्रेंड फ्रेंड म्हणजे मलाच माहित ना.
दोन माझे मित्र.
फ्रेंड थोडी बोललो मी.
मग फ्रेंड मला नाही माहित फ्रेंड म्हणजे.
मला मला माहित नाही का फ्रेंड फ्रेंड म्हणजे मित्र. अडाणी आहे मी पण एवढा नाही. चला माझ्या नेवची भाजी झाली आता मस्त.
मस्त गावरान भाजी, मस्त गावरान, मस्त बाजरीची भाकर आणि मस्त भाजी खायची. कोणी कोणी असं केलंय कमेंट करून मला सांगा.
लागा त्याला सांगा, मला सांगा
मी आज जे मला कमेंट चांगली करणार मी त्यांना प्रत्येकाला रिप्लाय देणार आज.
काय बोलली.
जे मला चांगली कमेंट करणार मी त्यांना प्रत्येकाला रिप्लाय देणार आज.
हो आपलं तो अमोल मातगणी का काहीतरी बघ ना, तो कमेंट करतो आपल्याला दररोज चांगलं.
हम्म. छान. दोन तीन जण आहे, एक भाऊ आहे आणि दुसऱ्या दोन तीन ताई आहे, त्या रोज आपले ब्लॉग बघत्या, चांगली कमेंट करते, त्यांच्यासाठी thank you.
मादगणी मादगणी.
त्यांचं नाव मला आता माहीत नाही.
तुला कधी कोणाचं नाव माहीत असतं?
<laughs>
तू विसर भोळी आहे.
विसर भोळी बायको आहे रे आणि तुझी.
मी तुझ्या मम्मी पप्पांनी फसवलं मला.
ये
ते ते नाही का गाडाच्या लग्नामध्ये नाही का डायलॉग, मी ना काल काय केलं मला ते सकाळी आठवत नाही.
काय
<laughs> ते नाही का म्हणते ती
हम्म. ती ना
गंगी,
गंगी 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 आता दोन मिनिटात आले असं.
मग ते म्हणतात रे, ते म्हणतात तुझ्या आईबापांनी फसवलंय मग मला. भाजी शिजायला लावली बघा, मस्त झाली भाजी. एवढे तू आहे ना, तू आहे ना, तू आले की मला वाटतं मम्मी झाली काय, तू आले की मला वाटतं मम्मी झाली.
काय का हम्म.
बांगड्या वाजतात ना मम्मीच्या आधी बरोबर ओळखायचो मी मम्मी आल्यावर, पण आता तू पण बांगड्या घातल्या मी वळ मला ओळखूच येत नाही तू आले की मम्मी आली ते.
छान दिसते ना.
हो एवढेच नव्हते बारा पाय, पण थोडे जास्त बारा पाय होते.
बरं झालं सहा सहा.
जशी तुमची इच्छा बाबा अण्णा, तुमच्या शब्दाच्या बाहेर आहे का मी? आम्ही काय तुम्ही म्हणून त्यावेळेस हा मान मांडोल व्हायची संपलं आमचं.
अं, ते काय नंदी बैल बोलला पाऊस पडेल तर पडेल.
हम्म, नंदीबैल बोलला की नाही, नंदीबैलाच मान डोलवतो.
हा मग तोंड मान डुलवतो तेव्हाच ना. पण खरं असतं का हो ते?
I don't know.
O English.
Yes, I speak English, let speak English, I want to improve English. तर झाले आपले भाजी शिजून झाल्या ना न्यू.
चला आपली भाजी शिजली आता.
बघूया भाजी कशी झाली. बघू शकता मिक्स भाजी.
भाजी झाली आता, त्याच्यावर वरतून मस्त कोथिंबीर टाकते.
वाव.
मला माहिती मी कोथिंबीर लवर आहे. <laughs>
हम्म, त्यामुळे आम्हाला पण खायला लागतं ना. What a beautiful baby. आता मस्त वाटतं भाजी,
कुठं गेली पक्कड? थांबा एक मिनिट, खाली उतरू द्या मला.
मस्त धूर सुटायला लागला त्यातून.
गरम गरम भाजी.
वास पण भाजीचा मस्त येतो बाबा.
हो ना, आणि तर जीवच वाटायला लागलं का नाही आता.
तर चला गाईस, कशी वाटली तुम्हाला आमची भाजी कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलवर नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Bye bye.
आणि चांगले कमेंट करते त्यांना.
आणि ज्यांनी चांगली कमेंट मला करणार आहे ब्लॉगला, मी त्यांना सगळ्यांना रिप्लाय देणार. तर बघू कोणाकोणाची चांगली कमेंट असते. Bye bye.
Bye bye.